अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, जे आजचा हा व्हिडिओ पाहत आहेत ते खूप नशीबवान ठरणार आहेत, कारण बाळांनो, तुमचेही वाईट दिवस आता संपणार आहेत. चांगल्या दिवसांची सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. तुमचे पण भोग आता लवकरच संपणार आहेत. जीवन जगताना आपल्या हातून काही चुकीचं घडलं तर काही बरोबर घडलं, काही गोष्टी आपल्या बाजूने घडल्या तर काही आपल्या विरोधात घडल्या. परंतु बाळांनो, आत्तापर्यंत जे काही घडलं ते घडलं. पुढे तुम्हाला जे काही करायचं आहे ते सर्व काही तुमच्या हातामध्ये आहे. म्हणूनच तुम्ही स्वतःला इतकं बलवान बनवा, इतकं शक्तिशाली बनवा की समोर जेव्हा एखादं संकट येईल तेव्हा त्याला तुम्ही हुशारीने सामोरं जाल. दैवी शक्ती सदैव तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही नेहमी स्वतःला सांगत जा की स्वामी माझ्यासोबत आहेत, स्वामी शक्ती नेहमी माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला भिण्याचे कारण नाही, मला अपयशाची चिंता नाही, मला दुःखाची संकटाची चिंता नाही. या गोष्टीची जेव्हा तुम्ही स्वतःला जाणीव करून द्याल तेव्हा तुम्हाला स्वामींची चाहूल जाणवेल. स्वामी तुमच्यासोबत असल्याची प्रचिती तुम्हाला नक्की येईल. स्वामी तेव्हाच तुमच्या मदतीला धावून येतात जेव्हा तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवता. म्हणून तुम्ही स्वामींवर अविश्वास दाखवू नका. स्वामींवर प्रेम करा, मग स्वामीही तुमच्यावर नक्कीच प्रेम करतील. आजचा हा स्वामी संदेश तुमच्यासाठी खूप खास आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्वामींवर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आईवर माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. नक्कीच तुम्ही भाग्यवंत ठराल. आणि आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी आज आपल्याला सांगत आहेत की बाळा, विश्वास हा माणसाला मजबूत बनवतो, पण चुकीच्या माणसावर ठेवलेला विश्वास हा माणसाला कमजोर बनवतो. म्हणून बाळांनो, योग्य तेच करा. बाळा, जिथे तुझं चांगलं होणार आहे याची खात्री तुला असेल तिथेच तू पाऊल टाक. चुकीच्या ठिकाणी जाऊ नकोस आणि तिथे जाण्याचा हट्टही करू नकोस. अरे, जीवनात सर्व काही तुझ्या मनासारखं होईल, फक्त तुमच्या मनावर नियंत्रण ठेव. बाळांनो, महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तुम्ही देवाची भक्ती करत आहात. तुमचा देवावर विश्वास आणि नितांत श्रद्धा आहे. बाळा, अध्यात्माचा मार्ग तू धरला आहेस तर विश्वास ठेव. थोडा वेळ लागेल, पण तुझी ही गाडी रुळावर येणार आहे. बाळा, इतके दिवस वाट पाहिलेस, अजून थोडा धीर धर. तुमच्याही जीवनाला कलाटणी मिळणार आहे. बाळा, माणूस हा असा प्राणी आहे की त्याला सर्व काही लगेच हवं असतं. पण बाळा, तूप खाल्लं की लगेच रूप येत नसतं, त्यासाठी थोडा अवधी हा लागतोच. तसेच लगेच भक्ती केली की लगेच चमत्कार कसा घडेल? बाळांनो, कोणत्याही कार्यात थोडा कालावधी हा जाणारच असतो. बाळांनो, माणूस हा आयुष्यभर कष्ट करतो तेव्हा तो त्याच्या जमवलेल्या पुंजीने घर घेतो, गाडी घेतो किंवा एखादं मोठं शुभकार्य करतो. बाळा, यासाठी त्याने बराच कालावधी घालवलेला असतो. ती पुंजी जमवण्यासाठी त्याने आयुष्यभर कष्ट केलेले असतात, त्यासाठी त्याने बरीच मेहनतही केलेली असते. मग बाळा, थोडीशी भक्ती केली की तुम्ही लगेच चमत्काराची अपेक्षा करता, तर बाळांनो, असं करू नका. योग्य वेळ आली की आम्ही स्वतः तुझ्या आयुष्यात चमत्कार करणारच आहोत. मलाही थोडा वेळ द्या, तुमची भक्ती सिद्ध करा. विश्वास ठेवा, तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. बाळा, ज्या वेळेस तुला याची जाणीव होईल की तुझे स्वामी तुझ्यावर लक्ष ठेवून आहेत, त्यांना तुझी काळजी आहे, तुझ्या प्रत्येक हालचालीवर आमचे बारीक लक्ष आहे, तेव्हा बाळा, तुझ्या हातून कोणतेही चुकीचे कृत्य घडणार नाही आणि तुझा पुण्याचा वाटा हा वाढणार आहे. त्यामुळे तुझे भोग भोगण्यासाठी तुला जास्त ऊर्जा मिळणार आहे आणि तुझे भोग संपण्यासाठी तुला मदत होणार आहे. बाळा, या स्वार्थी दुनियेत कोणीही किंमत देत नाही, कोणी कोणाला विचारतही नाही. या स्वार्थी दुनियेत तू असा स्वार्थी बनू नकोस.
दुनिया जरी चुकीच्या मार्गावर जात असली तरी तू दुनियेपासून चांगल्या मार्गावर जा, कारण आमच्याजवळ पुण्याचा आणि पापाचा हिशोब हा होणारच आहे. म्हणून बाळा, नेहमी पुण्य कमव आणि पाप घटव. पाप नष्ट करण्याचा प्रयत्न कर. तुझ्या हातून जेवढे घडेल तेवढे तू पुण्यकार्य घडवून घे. चुकूनही पापाच्या वाट्याला जाऊ नकोस, कारण नेहमी तुला एक लाडका भक्त बनायचा आहे आणि आमचा लाडक्या भक्तावर आमचे नेहमीच लक्ष असते. आम्ही त्याच्या पाठीशी नेहमीच उभे असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा, कारण महाराजांची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. महाराज आपल्याला त्याचे फळ हे नक्कीच देतात.